Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं शहरातील भटक्या कुत्र्यांना रेबीज प्रतिबंधात्मक लस देण्यास सुरुवात झाली आहे. आज कसबा बावडा परिसरातील सत्तेचाळीस मोकाट कुत्र्यांना लस देण्यात आली. लसीकरणाची मोहीम संपूर्ण शहरात राबवण्यात येणार आहे. Kolhapur शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होत आहेत. गेल्या महिन्यात पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं एका युवतीचा मृत्यू झाला होता. त्यानंतर महापालिकेच्या आरोग्य विभागानं शहरातील भटक्या कुत्र्यांचं रेबीज प्रतिबंधात्मक लसीकरण सुरू केलंय. आज कसबा बावडा परिसरातील सत्तेचाळीस मोकाट कुत्र्यांना पकडून त्यांना रेबीजची लस टोचण्यात आली. ही मोहीम संपूर्ण शहरात राबवली जाणार असून त्यातून श्वानदंशाचा धोका कमी होईल अशी आशा आहे. कायद्यानुसार भटक्या कुत्र्यांना मारणं शक्य नाही, त्यामुळे भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण किंवा त्यांना लस देणं हेच पर्याय महापालिकेसमोर आहेत. दरम्यान शहरातील सुमारे सात हजार पाचशे कुत्र्यांचं निर्बीजीकरण केल्याचा महापालिकेचा दावा आहे. तर आता रेबीज लस देण्याची मोहीम सुरू केली असून मोकाट कुत्री पकडण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या जाळ्या बनवल्या जात आहेत. तसंच लस दिलेल्या कुत्र्याला निळ्या रंगाची विशिष्ट खूण केली जाते. भटक्या कुत्र्यांबाबत नागरिकांना तक्रार करायची असल्यास सहाय्यक आरोग्य निरीक्षकांच्या पंच्याण्णव एकसष्ट एक्क्याऐंशी चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर या भ्रमणध्वनीवर फोन करावा असं आवाहन महापालिकेनं केलंय.